आपल्यासोबत आज पवन भाऊ पवार हे आपल्यासोबत आहेत. पवन भाऊ पवार यांनी मागच्या वर्षी रब्बी हंगामामध्ये विगर बायोटेकचं रिसर्च चणा महाकाल याची पेरणी केली होती.
हो.
ते त्यांचं मनोगत इथे आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तर रामराम पवन भाऊ.
राम राम.
पवन भाऊ, आपला परिचय सांगा.
माझं नाव पवन गणेश पवार, राहणार झोंबाडी, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
Mobile number?
Mobile number अठ्ठ्याऐंशी तीस सव्वीस एकोणनव्वद सत्तेचाळीस.
पवन भाऊ, आपण मागच्या वर्षी विगर बायोटेकचं अं, महाकाल रिसर्च चणा याची पेरणी केली होती.
हो.
आपण किती बॅग लावल्या होत्या?
आम्ही तीन बॅगा लावल्या त्या.
तीन बॅग.
तीन म्हणजे तीस तीस किलोच्या बॅगा.
दहा किलोची एक बॅग म्हणजे तीस किलोची पेरणी केली.
दहा किलोची एक बॅग. तीस किलोची पेरणी.
एका एकरामध्ये केली होती का?
हां, एका एकराला.
एका एकरामध्ये तीस किलो बियाण्याची दहा दहा किलोच्या तीन बॅगा एका एकरामध्ये लावल्या होत्या.
तीस किलो, दहा दहा किलो तीन बॅग.
तर पवन भाऊ, आपल्याला अं, महाकाल चणा कसं वाटलं?
महाकाल चणा एकच नंबर आहे. कसं मररोगाला कुठंच अं, म्हणजे नसल्यासारखंच आहे.
मररोग अं, नाहीच आहे, म्हणजे नसल्यासारखं आहे.
मररोग नाहीच समजा, नाहीच आहे. हां, नसल्यासारखं.
आणि अं, पवन भाऊ, आपण महाकालचं जर्मिनेशन कसं होतं?
महाकालचं कसं ब्रँचेस बी भरपूर आहे, पण कमी पाणीतच अं, आम्ही तर दोनच पाणी दिला.
अं, हा
आपल्या विहिरीला पाणी पण भरपूर नाही.
क- म्हणजे कमी पाण्यात सुद्धा महाकाल चणा चांगला येतो.
महाकाल हो.
त्यानंतर जर्मिनेशन कसं वाटलं? ज्या उगवण क्षमता जे म्हणतात, उगवण शक्ती.
उग- उगवण शक शक्ती म्हणजे भरपूर चांगली आहे. कसं कमी पाण्यातच आम्ही एकाच पाण्यात म्हणजे भरपूर एवढं एवढं आलं, दुसऱ्या पाण्यामध्ये डायरेक्ट फुलावर चालू आहे, खतमच
हा, उगवण क्षमता पण हा म्हणजे जर्मिनेशन चांगली आहे, कमी पाण्यात सुद्धा महाकाल चणा चांगला येतो.
महाकाल. हो,
आणि पवन भाऊ, आपण महाकाल अ, अ, चण्यावर किती फवारणी केली?
आम्ही दोन फवारण्या केल्या स्टार्टिंग.
महाकाल चण्यावर दोन फवारणी केल्या, म्हणजे अ, महाकाल चण्याची रोग प्रतिकारक क्षमता पण अ, चांगली आहे, बरोबर आहे?
हां, फुलं कमी म्हणजे रोग रोगप्रतिकारक्षमता कमी होती म्हणून आम्ही दोनच फवारणीचा हे काम पडलं आम्हाला.
हा हा आणि पाणी किती दिले होते पवन भाऊ?
दोन पाणी, स्टार्टिंगमध्ये एक आणि नंतर एक, आणि ते तिसरं पाणी म्हणजे थोडं थोडं देण्यासारखं झालं, म्हणजे पाणीच नव्हतं विहिरीला आपल्या.
दोन पाण्यात म्हणजे दोन पाणी महाकाल चण्याला दिले होते. हा हा आणि अ, पवन भाऊ, आपल्याला उत्पन्न किती मिळालं महाकाल चण्यामध्ये?
आपल्याला नऊ क्विंटल एकराला.
एका एकरामध्ये नऊ क्विंटल उत्पन्न मिळालं.
नऊ.
शेतकरी मित्रांनो, अ, पवन भाऊ यांनी मागच्या वर्षी एका एकरामध्ये तीस किलो म्हणजे दहा दहा किलोच्या आमच्या महाकालच्या तीन बॅगा लावल्या. त्यांचा अनुभव आहे की त्यांना चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे, जर्मिनेशन चांगलं होतं, रोगप्रतिकारक क्षमता चांगली होती. त्याच्यानंतर त्यांनी अ, एक खत खत दिलेलं आहे सोबत पेरणीच्या वेळेस आणि चा-, नऊ क्विंटल एका एकराला नऊ क्विंटलचं उत्पन्न त्यांना मिळालेलं आहे. तर माझी, अ, कंपनी प्रतिनिधी व, अ, शेतकरी अ, या नात्यानं मी सुद्धा अशी विनंती करेल की येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये आपण जास्तीत जास्त विगर बायोटेकचं रिसर्च चणा महाकालची पेरणी करावी व शेतकरी बांधवांनी भरघोस उत्पन्न मिळवावं. धन्यवाद मंडळी.
धन्यवाद.